आताच्या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. akole तालुक्यातील राजकीयदृष्ट्या महत्त्वपूर्ण समजल्या जाणाऱ्या कोतुळ ग्रामपंचायतीच्या ग्रामविकास अधिकाऱ्याला 4 जणांनी ग्रामपंचायतमध्ये जाऊन जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी अहमदनगर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सीताराम काशीनाथ देशमुख, शंकर रामदास घोलप, धनंजय रमेश देशमुख, बाळासाहेब जयराम देशमुख उर्फ बी.जे. देशमुख यांच्यावर akole पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आपण पाहतोय आत्ताच्या घडीची ब्रेकिंग बातमी. ग्रामसेवकाला ग्रामपंचायतमध्ये घुसून जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या 4 जणांवर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोतुळ ग्रामपंचायतमध्ये शरद मार्तंड वावीकर हे ग्रामविकास अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. मात्र गावातीलच स्थानिक नागरिकांना गौण खनिज बाबतचा ना हरकत दाखला देण्यावरून गेल्या अनेक दिवसांपासून ग्रामसेवक व स्थानिकांमध्ये सुप्त संघर्ष सुरू होता. अखेर मंगळवार दिनांक 13 फेब्रुवारी रोजी गावातील सीताराम देशमुख, शंकर घोलप, धनंजय देशमुख, बाळासाहेब देशमुख हे ग्रामपंचायतमध्ये आले आणि त्यांनी ग्रामसेवक वावीकर यांना अरेरावी करण्यास सुरुवात केली. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. akole पोलीस ठाण्यात शरद वावीकर यांनी फिर्याद दाखल केली असून त्या फिर्यादीत म्हटलंय की सीताराम काशीनाथ देशमुख, शंकर रामदास घोलप, धनंजय रमेश देशमुख, बाळासाहेब जयराम देशमुख हे ग्रामपंचायतमध्ये आले व त्यांनी माझ्याकडे गौण खनिज बाबत ना हरकत दाखला मागितला असता ते म्हणाले की आम्हाला लगेच ना हरकत दाखला द्या असे बोलले. म्हणून मी त्यांना सांगितले की माझी उद्या मीटिंग आहे, तुम्ही 2 दिवसांनी जागेचे उतारे घेऊन या व ना हरकत दाखला घेऊन जा. त्यांनी माझ्याशी अरेरावीची भाषा वापरून तू आमच्यासाठी नोकर आहे, तू ऑफिसला येऊ नको असे म्हणून मला शिवीगाळ करून तू इथे कसा राहतो तेच पाहतो असा दम दिला व त्यांनी फोन करून लगेच बाळासाहेब जयराम देशमुख, सीताराम काशीनाथ देशमुख यांना बोलावून घेतले व त्यांनी मला कॅबिनमध्ये बोलावून तुम्ही दाखला का देत नाही असे म्हणून त्यांनीही मला शिवीगाळ करून मला कट मारून उडवून देऊ अशी धमकी दिली. यावेळी माझे कार्यालयाचे ऑपरेटर देशमुख, शिपाई गोडे, पाणी पुरवठा कर्मचारी आरोटे हे हजर होते. त्यांनी संबंधित लोकांची समजूत काढली, परंतु ते ऐकण्याच्या परिस्थितीत नव्हते. त्यामुळे akole पोलीस ठाण्यात वावीकर यांच्या फिर्यादीवरून शंकर रामदास घोलप, धनंजय रमेश देशमुख, बाळासाहेब जयराम देशमुख, सीताराम काशीनाथ देशमुख यांच्या विरुद्ध भारतीय दंडसंहिता कलम 186, 504, 506 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या सर्व घटनेचे सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर व्हायरल झाले असून akole तालुक्यात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. तर ग्रामसेवक वावीकर यांनी जाणीवपूर्वक ना हरकत दाखला देण्यास टाळाटाळ केली असल्याची माहिती समजली आहे. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole.
ग्रामपंचायतला झालं, आमच्या त्यांचे काम, त्यांचे काम, आम्ही मग काही नुसतं.
आता मी त्यांना सांगितलं.
इकडे ये ना, इकडे ये.
मी काय हा बोलतोय ना मी.
अरे खरंच बोला तर उद्धट आणि
मी काय
अरे तिकडे येऊन बोल ना, आम्ही कोण आहे? घरी आहे तुझे?
सीसीटीव्ही कॅमेरा बाहेर घ्या, ते दुरुस्त होईल तुला.
सकाळी माझ्यावाल्या बाया 10 बाया आल्या इथं.
नाही, हातात घेतलं काय? काय हातात घेतलंय सोडून नसलं ना त्याला पुलाच्या पुढे काढून ठोकू.
बोला ना. ब्रह्मकृती नाही नाही, काय फोन लावायचे, ती भाषा करणारच नाही मला वाटतं. चांगली आहे ना, पोर आहे, बाया लावू, बाया येतील ना सकाळी, आणते बाया.
हो, आम्हाला जाऊ द्या ना, आमचं करून द्या, जाऊ द्या ना, आम्हाला काय सांगितलं तुम्ही?
अरे बाबा, माझंच करायचं राहिलंय अजून, माझंच चाललंय.
अहो हा, पण तुमचं ते कामच आहे, पण आमचं बी कामच आहे. आम्हाला काय महत्वाचं आहे, आम्ही बी म्हणजे अहो ते थोडं राहून द्या, त्याचं काही नाही, आमचं महत्वाचं आहे, ते द्या ना.
मला दोनच हात आहे बाबा, मला दोनच हात आहे. जेवढं जेवढं करता येईल. अरे उद्या मला मिटिंग आहे, मिटिंगला घेऊन जायचंय मला.
अहो सगळं खरं आहे तुमचं, आम्ही बी चक्रा मारले तुमच्याकडे.
हा,
तुम्ही वेगळं वेगळं नका आम्हाला, आम्ही ते काय तुम्हाला वाईट नाही येतो मग
मग आता काय करू? आम्ही तुम्हाला वेगळं काहीच नाही म्हणत, फक्त आता मी कामात आहे. मी तुम्हाला बुधवारी येईल.
सकाळी म्हणलं तुम्ही 4 वाजता, आम्हाला उद्या कलेक्टर आपल्याला त्याच्या 12 येऊ घ्यायचे
नाही नाही, अहो
मग आता 4 वाजता जर अजून माझं काहीच नाही, इथं माझं चाललंय.
आम्हाला आधी. मग किती वेळा काय करून काही येत नाही, बाकीचे मला सांगायचं तुम्ही वाढ येते कशाला मग इथं कामं करतो तुम्हाला तुम्ही नाही आपल्याला इथं बाकीचे अजिबात यायचं नाही तुम्हाला सांगतो.
अहो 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 यायला किती वेळ लागणार आहे?
माझ्या बरोबर मी तुम्हाला असं वाढत नाही पद्धतीत नाही का मी सांगतो तुम्हाला.
काय
हा, एक पण नका इथं तुम्ही मानव सांगा, तिकडे व्हिडिओला सांगायचं, आम्ही बघा सांगायचं.
किती? अहो यायला किती लागणार आहे?
हा हा, येऊ नका,
येऊ नको का? बरं ठीक आहे.
कामं करायचं यायचं नाही अजिबात.
मग आता काय मी इथं काय खेळू राहिलो का?
काय काय तुम्ही आम्ही इकडे चक्कर मारल्या, बाया आल्या इथं तुम्ही काय केलं?
अहो तुम्ही येऊन गेलो,
काय केलं म्हणजे सकाळपासून मी काय बसेल होतो का?
मग मग काय बसवलं आमचं 10 मिनिटाचं काम आहे, ते तुम्हाला काढून द्या कमी राहिलं.
अरे तुम्ही फक्त अर्ज दिलाय, त्याला उतारा तुम्ही वाढलाय.
उतारा काय झाला तुम्हाला अर्ध मिळाले, त्याच्यात सगळे द्यायले आणि तुम्हाला फक्त ना अर्ध द्यायची लिहून, बाकी काय पाच ओळीची
मग मग काय दिलंय ना? हरकत द्यायची, पण त्याला उतारा आहे ना तुमचा? त्याला
मग ते तुमचं सांगायचं का तुम्ही 10 दिवसात सांगायचं मग.
तुम्ही आता सांगू राहिले का?
हा
तुम्ही अर्ज दिला तेव्हाच सांगायचं ना.
हा हे जवळ तुम्हाला कळतं.
अर्ज दिला तेव्हा म्हणजे. अरे मी आता दुपारी पाहिलं, ते तुमचा अर्ज पाहिला, त्याला उतारा सुद्धा जोडलेला नाही.
अहो तुम्ही आज चांगले होऊन दिलं, तुम्हाला तुम्ही मागितलं नाही आम्हाला आज.
दिलेला आहे अर्ज तुम्हाला.
मी अर्ज दिला, पण तुमचा उतारा गट नंबर त्या नावाने तुमच्या, म्हणजे ज्या नावाने अर्ज दिला त्या नावाने तो उतारा द्यायला पाहिजे ना.
आम्ही सांगतो तुम्हाला ते त्याच्यात लिहून घ्या, तुमच्या लगेच लिहून चला ते व्यवस्थित.
काय द्या ना तुम्हाला उतारा द्या ना तुम्ही, तुमच्या नावाचा उतारा आहे बा तो 577चा.
अहो उताराच्या नावाचा कशाला पाहिजे? तुम्हाला तो सर्वे नंबर टाका.
हा, सगळे नंबर फक्त येत माझे.
वाढला तुमच्या नावाने, तुम्हाला आता ते माझ्या नावाने पाहिजे का?
नाही नाही, तुम्हाला एनओसी कोणाच्या नावाने पाहिजे?
नावानेच लागत नाही एनओसी डायरेक्ट.
मग
हा, काय हरकत लागलं तुम्हाला हा.
एनओसी फक्त सर्वे नंबर टाकायचे, आणि आज त्यांच्या क्षेत्रामध्ये एनओसी देण्याचं काय ना हरकत घेण्याचं काय आमची
असं
हा
लायकी आहे.
नाही देता येत.
ठराव झाला का ग्रामसभेचं यायचंय ना तुम्हाला?
अहो मुळात तुम्हाला कोणाच्या नावाने येत द्यायची ते नाव तर माहिती आहे का नको? 577 ला कोण आहे हे तुम्ही उतारा जोडले ते मला काय समजणार?
हा.
अहो मी तुम्हाला सांगतो, मी 2 मिनिटं ऐका, मी एवढं साहेब आले
तुम्ही आधार जरी बोलत असाल तर चुकीचं आहे.
अहो तुम्ही मग मी काय म्हणतो, आतापर्यंत 5-6 वेळा येऊन गेलो ना, तुम्ही 5-6 वेळा म्हणले उतारे लावा त्याला.
अरे मीच पाहिलं ना, तर मी आज दुपारी पाहिला
का नाही पाहिलं तुम्ही? का पाहिलं नाही मग एवढ्या दिवस का पाहिलं नाही?
का नाही पाहिलं?
हा, मग हे
मला बाकीचे काम होते ना.
अहो मग तुम्ही काय
काम सुरू आहे का तुम्हाला? बाकीचे काम येत
अरे मग पाहिला तर मग त्या उतारा आण ना तू, उतारा घेऊन ये, घेऊन
हा? तुम्हाला आवाज आवाज बोलतोय जरा इज्जतीत बोला. अरे काय बोलतो? आवाज बोला. सगळ्या पद्धतीने आवाज आहे आम्हाला.
मग उतारा उतारा आणायला सांगितलं, उतारा घेऊन या.
काय करा बोलतो? हा, माझं आहे का तू भाषण करतो का? हा, मग हा, इज्जतीत बोला.
काय आहे काय केलं? उतारा घेऊन या तुम्ही.
लवकर आहे तुमच्या बोललं. माझं बोलतो. कोणत्या जबाबदार करतो तो?
ना माझे
बोला नाही साहेबांना द्यायला. काय तुला माझा आला काय?
अरे खरंच माझे तो एक निघाला दुसरा आपण म्हणतो त्या मी उद्या अरे
आणि शांततेत
काय काय तुमचे हे सगळे सोडून द्यायचे जमिनीच्या पैशाचं काढा पाहिजे. बंद करा हे काम. मी सांगतो तुम्हाला, बंद करा, बंद करा, चला. मला काय काय नाही, चला.
माझ्या नीट माहिती
अजून अंदाज नाही.
राजाचा पहिला करायचा कोण बाबाची म्हणून यायचं. साहेबांना बोला इथं या एनओसी द्यायला 10 दिवस झाले पण नाटकं चालू यायचे. तुम्ही इथं या जरा ग्रामपंचायतीमध्ये. शंकर नाही या बरं 2 मिनिटं इकडे. साहेबांना बोला. माझा तर चोपणा चाललाय. माजल्याने आम्ही आवाज वापरले तुम्ही माजल्याने बोलायचं काय? किती पगार आहे तुला? हा, तिच्या पाटलांना म्हणतो त्या दिवशी आले जाऊ द्या जाऊ द्या. मी म्हणतो मला ते अधिकारी नका तुला आमच्या कारण घालायला लागला.
तरी ग्रामसभेत ठराव झाला, द्यायचं संपला विषय ना, काय घेणं त्यांना आम्ही काय हा
नाही माहिती का, ग्रामसभेत अर्ज वाचला, त्याचं व्हिडिओ चित्रीकरण मी मागितलं, हे म्हणजे नाही अर्थच येत नाही आता. नाही इतके यावर आहे का तुम्ही? हा, दारू प्यायचा का? हॅलो, तिला घरी जाय, तुझं उतारे ठेवले वर त्या मध्ये वर उतारे इकडे घेऊन ग्रामपंचायतीमध्ये.
जे लागतं ते मागायचं, द्यायचं ना लिहून.
अहो 8 वेळा आलो इथं, राजू पाटील आलो, हे आले, गमती करायचं काय तुम्ही?
पहिलं ग्रामसभेत सांगितलंय ना, ग्रामसभा पाहून घे ना.
हा, बुधवारी देतो. साहेबांना फोन लाव ग्रामपंचायतीमध्ये. आज जायचं होतं आम्हाला नगरला कलेक्टर ऑफिसला.
हा, सकाळी आम्ही नगरला त्याच्या 12 पर्यंत नसतं आम्हाला.
मी 4ला या, 4ला देतो. आता बुधवारी या. काय हे काय हा उपटतो
सकाळी जाते का? ऐका ना, ते व्यवसायाला
आम्हाला त्याच्या ABCD पहिली ग्रामपंचायती राहते, त्याच्यानंतर पहिली
सगळ्या पद्धतीने जमत सगळे तुमचे कार्यक्रम राबवावे लागतील आम्हाला.
कोणाला नाव द्यावं लागेल त्यांना काही?
अरे नाही, ज्याच्या नावाने आहे त्याच्या नावाने तर द्यावं लागेल ना व्यवस्थित.
ते कधी सांगू राहिले, 10 दिवसांनी सांगू राहिले काय तुम्ही?
अहो ग्रामसभेतच बोलायचं तुम्ही, आकाशी द्यायला येत नाही, आकाशी द्यायला येईल.
हा हॅलो,
अहो, पण तुम्ही अर्ज तो घेता ते बोलायला पाहिजे ना उतारा वगैरे.
अहो हे काय माझं मी नाही, माझं बी कंपनी आहे.
झाली आपली
मला आता लय काय मागितलं नाही, असं नाही मागितलं.
उतारा नाही का?
देऊन टाक, 7 महिने माझ्या स्वतःची कंपनीच्या घेऊन.
स्वतःचा तो एक नंबर आहे.
अहो मी अख्ख्या तालुक्याचं घेत नाही गेलो की पण तालुक्यात उतरवलं काय नाही.
आपल्याला ठराव करायचा आहे 177 8 नंबर
दोन तालुक्याची घेतली NOC कंपनीला माझ्या.
ठराव करायचा नाही.
फक्त एवढंच लागेल का?
हा,
आता 10 दिवस झाले. आज ग्रामसेवक आम्ही राजू पाटील शंकर आम्ही त्या दिवशी 2-3 वेळा येऊन गेलो. सोमवारी देतो म्हणजे 2-3 दिवसांनी देतो. आता आज आलो सकाळी सकाळी म्हणजे 4 वाजता देतो. आता आम्ही आलो, आता म्हणजे बुधवारी देतो. माझा आलं अरे भाषेत बोलत होतो. हा, तो बुधवारी देतो म्हणतो. आता काय माहिती मला काय म्हणे दुसरं काम चालू आहे, काहीच नाही अजून दुसरं काय तर तिकडे तो राहिले. 10 दिवस झाले ग्रामसभा होऊन 11 वाजले
तुम्ही हे सगळे गाव बंद करा, त्या व्हिडिओला फोन करा. माझ्या नाही का मी बोलतो, व्हिडिओ लावा फोन, मी बोलतो. मला येतं सगळे अधिकारी, नाही अधिकारी पाहिले आहे.
येऊ राहिले बोलावे. अर्ज सकाळी आलो मागितला तुम्ही, मी लिहून दिला अर्ज स्वतः न मागता.
कसं नाव आहे तुझं?
अहो ते त्या दिवशी ग्रामसभेत झालं साहेबांच्या नावावर. किती वेळाचं काम माहिती? 10 मिनिटाचं काम.
साहेब, ग्रामसेवक झाला असेल ते का म्हणजे
गेलो पण आता त्याला नाव पाहिजे ना, कोणाच्या नावाने पाहिजे.
हा, तेच नाव उतारा घेऊन येऊ राहिले.
हा.
नाव तेच.
अहो, नावाचा उच्चार नाही लागत, हे नुसती गावाची नाही लागत ना.
नाही.
कुणी टाकील तिथं
अरे नंबर टाकावा लागेल ना.
जागा आहे तो टाकील ना.
नाही, अमुक अमुक सर्वे नंबर, अमुक अमुक श्री अमुक अमुक यांच्या नावावर
मग हे कधी सांगायचं? हो हो
मग हे तेव्हा सांगायचं
अमुक अमुक
हो, सुरेश काका, हे कधी सांगायचं?
तेव्हा
मला तो इतिहास माहीत नाही.
हा, हे कधी सांगायचं?
नाही, अमुक अमुक त्या मालकीचा अमुक अमुक सर्वे नंबर मध्ये असं लिहावं लागेल तिथं.
हॅलो, येऊ राहिले साहेब, या तुम्ही. कसं आहे?
काय वाटलं
गाडी आली मारली झाली तर कुठून करायचं?
आहे का पोर आहे, बाहेर राहू.
बाय येतील ना सकाळी, असतील बाय.
हा, बाहेर राहिले अर्धा तास.
त्याच्यावर उभं राहा. तिथे येऊन.
तुम्हाला आमचे काम कसं काय जीव नका सांगितलं तुम्हाला काय करायचं?
अहो, तुम्ही ते कामात सांगाय संदर्भात मी काही
या उतरे या. या व्यवस्थित.
हॅलो,
आणि तुम्हाला वेगळ्या व्हायचं सांगणार, मी तुम्हाला सांगतो, आतापर्यंत तुमच्या वयाचा त्याची इज्जत करीत होतो, आता वेगळ्या व्हायचं सांगतो. अहो, 5 चक्रा झाल्या आता.
तर आम्ही येणार तिथं बसणार आहे, तिकडं त्यांचं.
तुला काम करतो तू, पगार घेतो तू, काम कर ना. घरपास तुला जायचं इथं बापाची वेळ पगार फुकट नाही घ्यायचा. तुला कायदा काय म्हणतो तुला?
मी काय म्हणतो, कामच करत होतो मी, काय कुठे.
हे लोकांचे काम पहिले का, मग बाकीचे काम कर. किती दिवस झाले काम करून?
अहो, त्यांचा उतारा नव्हता. कधी सांगितलं तुम्ही उतारा पाहिजे?
नंबर.
कोणत्या गेट नंबरची पाहिजे, त्या मालक कोण आहे त्याचं.
अहो, ठराव आहे ना त्याच्यावर, हे आहे ना तुम्ही.
आलेला की भाषा काय वापरतो तू? वाचला काय?
आणि ठराव झाला त्याच्यात अर्ज दिला
नाही.
आम्हाला 2 मिनिटं.
तुझ्या.
मला तुझ्या इथे आमच्याकडे मारायला पाहिजे याला. आणि म्हणजे शंकर बाहेर गेला, CCTV कॅमेऱ्याच्या बाहेर याला पटकून काढा.
मी सांगितलंय, माझे माझं आपण काय म्हणतो, मामाला कायद्या कायद्याच्या बाहेर, पण तेच कायदा उडून काम करायचं. त्याच्यात नाही दिलं का ते नाही का मला हे काय पाहिजे त्याच्यामध्ये क्षमता विषय ना.
570 ना, 570 मालक कोण ते पाहिजे, उतारा पाहिजे. तुम्ही कधी सांगितले?
मग हे पहिलं सांगितलं तुम्ही ना.
5 वेळा झाला, आता आम्ही सांगितलं तुम्ही.
मला
काय म्हणे माहिती का? सकाळी आला आम्ही 11ला, म्हणे चालला या, चालला या.
आता त्या दिवशी
आता म्हणे बुधवारी या, बुधवारी देतो.
आता त्या दिवशी मला सांगितलं सोमवारी तुम्हाला ठराव दिला. आता सोमवार संपून गेला. मी माझा पोरा लावला म्हणजे माझे
अहो, उद्या मीटिंग आहे, मीटिंगच काम करतो.
अहो, तुम्ही मीटिंगच्या काम करता मग लवकर या ना, काय यायचं ना, शिल्लक
कसली मिटिंग आहे? नाही त्यांची मिटिंग घेतो काय मिटिंग घेतो लोकांचे काम इथं राहील बुवा. इथं मुक्काम कर हेडक्वार्टरला गेला नाही तर तू मार आलो नको थोबाड भरून टाकेल. तू तिकडं आतापर्यंत नोकरी केली, घरात बापरा कुठे हिशोब चुकता करून टाकेल. ए, इथं फालतू तुम्ही. काय काय आमचं झटका पडणार आहे आम्हाला माहिती आहे.
मला मग नीट कागद पाहिजे. मी एकदा कागद दाखवले होते, चार वेळा मला यायला पाहिजे मागायला होते.
नोकरी करतो तुला एवढं मार्केट माहिती आहे रे. लोकांच्या सेवेला बसतो गेला आले करायला बसतो तू. तू एक पट गेला माझून पण आला बा गण नाही बाबा.
ते मांडले
नाही, यांच्या चोऱ्या माऱ्या काय करतील त्यांना सगळ्यांनी साथ आहे, त्यांना साथ आहे.
हा
हीच पद्धत आहे, काहीच नाही. तसं मिटिंगचं काम करतो लोक काय इथं पहिलं काय ते काय तुमच्या पहिलं 15% काढायचं, मग बाकीचे घ्यायचे.
काय मिटिंगचं काम करतो?
आणि ते घ्यायचं असेल ग्रामपंचायती पाहिजे करा ना येऊन ना.
त्या बीडीओच्या कार्यालयाला कुलूप लावून त्या कुठे हात करायचा नाही.
चला उद्या सगळे त्या ग्रामपंचायत मेंबर घ्या, ग्रामपंचायत
मग काय तिथं कुलूप लावून टाकू, इथं उद्या लागत होतो.
आणि तहसीलदारांचे त्यांना
इथं लावून जाऊ ना, इथं लावून.
हा, इथं कुलूप लावून टाकू तिथं.
हा आणि उपोषण हे करू टाकू. तिथं उपोषण
काय येणार आहे आणायला काय वेळ लागत होतो.
आहे
लावलं होतं मीटिंग मध्ये मी लावलं होतं.
काय उपयोगाच्या मिटिंग करतो?
94 22 39 39 14. 94 22 39 39.
कोणत्या 577 2 मध्ये घ्यायचं का 3 मध्ये? 2, 3 आणि 4, 3 तारीख.
आहे ना, तुम्ही गट नंबर टाका ना, ते 2 आणि 3 4 टाकून टाका ना.
नंबर टाका ना तो. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे काय तो 49.
हा, गट नंबर टाका, त्याच्यात ते कुठं टाकायचं आम्ही तिकडे पाहू ना.
तुम्हाला खात्री करायची आहे ना, याच्यात आहे ना. हा 571 टाका आणि 577 टाका, विषय संपला. उतारे तुम्हाला वाटतं तर अर्धा लावून घ्या ना तुम्ही. 577चा 2 आहे, 577चा 3 आहे, 500.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे.
महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.